यानंतर आपण विसरतंय ते का करायचं? भाषण विसरत नाही हो, भाषण विसरत नाही साहेब, भाषण आयुष्यात विसरणार नाही. सराव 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 याच्याशिवाय काहीच आठवणार नाही. आमच्या डोक्यामध्ये जे आहे ना, आमच्या डोक्यामध्ये ते ठरलंय, मी विसरतोय, मला येत नाही, मला जमत नाही, मी हे बोलणार नाही. ज्या दिवशी तुम्ही डोक्यातली हवा काढाल त्या दिवशी विसरतंय काय? आता साहेब बघा, प्रॅक्टिकली मी काय म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता मी म्हणणार आहे राम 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 राम. म्हणा, हो म्हणा, राम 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 राम. आवाज आला पाहिजे मोठ्याने. राम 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 कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, पांडुरंग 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 पांडुरंग, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. काय म्हटलं आपण? काय घेतलं नाव आपण? मोठ्याने जोरात. आत्ता आपण काय घेतलं म्हणा, मोठ्याने जोरात. मला एक सांगा, विसरलं? बोला ना साहेब, विसरलं नाही साहेब. अशी कुठलीच गोष्ट जगामध्ये नाही की विसरणार नाही. ते तुम्हाला आता भाषणाकडे जाणार आहे, मी तुमचा सत्कार करणार आहे साहेब. तुमची पदोन्नती झाली, तुमचं तिथून तुम्ही इथं आलो, हे सत्कार करणार आहे मी. तुम्हाला विसरतोय असा प्रश्न नाहीच पडला पाहिजे. का? कारण वेगळं काही करायचं नाही भाषण म्हणजे. आहा, तुमचा स्वभाव सांगायचा आहे तुम्हाला. आता आपण भाषण करतो ना साहेब, मला काय म्हणायचंय, फक्त आणि फक्त यांचा स्वभाव सांगतो. आता आपण भाषणाची बघा, आता आपण भाषणाकडे चालूया. हृदयस्पर्शी भाषण. आता आपण भाषणाची सुरुवात करतोय ना, कारण भाषणाची सुरुवात केली आपण. आता तुमचा सत्कार, तुम्हाला तुमचा वाढदिवस आहे साहेब, वाढदिवस. असाच कार्यक्रम साहेबांनी आयोजित केला. आज साहेबांचा वाढदिवस आहे. भाषण विसरणार नाही. भाषण म्हणजे अगदी सोपं सरळ आहे. आता बघा, स्वभाव सांगायचा. काय काय सांगायचं भाषणामध्ये? कार्यक्रमाचं नाव पहिल्यांदा, कार्यक्रमाचं नाव, दुसऱ्यांदा स्वभाव, तिसऱ्यांदा त्यांचं काम, चौथ्यांदा त्यांचा परिवार आणि पाचव्यांदा शुभेच्छा. वाढदिवसाला एवढं देऊ ना आपण. स्वभाव सांगू? हा, तुम्ही आलात आता इथं माझ्या ठिकाणी, तुम्ही आलात, काय करणार? कार्यक्रमाचं नाव, 2 परिचय, 3 स्वभाव, पुन्हा काम, त्यांचा परिवार आणि शुभेच्छा देणे. आता आपण प्रॅक्टिकली जाऊया याच्यात. प्रॅक्टिकली म्हणजे आता तुम्ही सगळ्यांना डोक्यामध्ये ठेवा की इथं यायचंय मला आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी तुम्हाला भाषण करायचं. तयार? आता बघा, डोक्यामध्ये साचा तयार झाला पाहिजे तुमच्याही, तुमच्या सुद्धा डोक्यामध्ये तयार झाला पाहिजे. तुम्ही बोलणार, 100% बोलणार. आता काय तयार झाला पाहिजे? साचा तयार झाला पाहिजे. आज माननीय बारगळ साहेब यांचा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्य श्री सय्यद सर, मान्य श्री पाटील सर आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी, आज आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान, आपल्या सर्वांचं एक दिलखुलास व्यक्तिमत्व, एक भारदस्त व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांना कार्य सक्षम म्हणतो, कार्यकुशल व्यक्तिमत्व म्हणतो, ते म्हणजे आपले साहेब यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. साहेबांनी आतापर्यंत उभ्या आयुष्यामध्ये एकच डोक्यामध्ये ठेवलेलं आहे, ते म्हणजे आपल्या लोकांना फक्त आणि फक्त न्याय देणं, न्याय देणं, न्याय देणं. ज्या ज्या वेळेस साहेबांच्या ऑफिसमध्ये माणूस येतो त्या त्या वेळेस साहेब त्याला केव्हाच म्हणत नाही, मध्ये कशाला आलाय, थांब बाहेर, मी मीटिंग मध्ये आहे.
साहेब, असे शब्द कानावर केव्हाच नाही आले आमच्या. साहेब अतिशय दयाळू आहेत, अतिशय मयाळू आहेत साहेब. जरी साहेबांची मीटिंग सुरू असली तर साहेब म्हणतात, बसा थोडा वेळ बसा, मीटिंग चालू आहे, नंतर करा. कारण त्यांनी या सगळ्यामधून आलेले आहेत, ते त्यांना माहिती आहे, हे जो माणूस आपल्याकडे आलाय ना त्याला न्याय दिला पाहिजे, त्याचं समाधान केलं पाहिजे. तो म्हणतो मी असं झालंय, माझं तसं झालंय. साहेब सगळं ऐकून घेतात. डोक्यावर बर्फ आहे, तोंडात साखर आहे. केव्हा साहेबांना राग येणार नाही, केव्हा साहेब रागराग करणार नाही, पूर्ण समजून घेतात आणि व्यवस्थित त्याचं समाधान करून त्याला.